Panju या गावाने गावाने आपल्या भारताला जवळजवळ एकवीस ते तेवीस स्वातंत्र्य सेनानी दिलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी SHRIKRUSHNA PAWAR आणि SHRIKRUSHNA PAWAR vlog आपल्या मराठमोळ्या यूट्यूब परिवारामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज वार आहे शनिवार आणि तारीख आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार वीस. तर आपल्या चित्रफितीच्या लघुप्रतिमेवरून तुम्हाला कळत असेल, चित्रफितीच्या लघुप्रतिमा म्हणजेच आपल्या व्हिडिओच्या थंबनेलवरून कळालं असेल की आज की आज आपण कोणत्या बेटावर चाललो आहे ते. त्या बेटाचं नाव जरी तुम्हाला अपरिचित असेल तर त्याविषयी पूर्ण माहिती आज मी तुम्हाला या चित्रफितीच्या माध्यमातून देणार आहे. तर तुम्हाला आज माझे शब्द जरा वेगळे वाटत असेल, चित्रफित काय म्हणतोय, लघुप्रतिमा काय म्हणतोय. तर कसं आहे, खूप दिवसापासून विचार करत होतो की दरवेळी मी म्हणतो की आपल्या मराठी प परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे, मराठी मराठी यूट्यूब चॅनल वगैरे असं काही म्हणतो आहे. पण बोललो आपण जे काही मी व्हिडिओ बनवतो मराठीमध्ये तर त्यामध्ये बहुतेक असे इंग्रजी शब्द येतात. आणि आता कसं आहे की आता कंटिन्युअसली बोलण्यामध्ये बघितलं, आता पण तुम्ही बोला कंटिन्युअसली बोललो मी इंग्लिशमध्ये, सततच्या बोलण्यामुळे ते आता एक सवय झाली आहे आणि ती जडले. तर विचार केला की आपलं मराठी चॅनल आहे तर ज आपल्या ज्या व्हिडिओमध्ये म्हणजे चित्रफितीमध्ये जे आपण काही आपण शब्द बोलू ते शंभर टक्के म्हणजे फक्त नावाला मराठी म्हणून नाही तर शंभर टक्के आपली पूर्ण व्हिडिओ ही मराठीमध्येच झाली पाहिजे. तर त्याचाच एक छोटासा प्रयत्न आज मी या व्हिडिओच्याच म्हणजे चित्रफितीच्या माध्यमातून करतो आहे. तर असा कोणताही इंग्रजी शब्द आला चुकून तर मला आपल्या जे प्रति आपल्या प्रतिक्रिया खालती कळवा की बाबा त्या इंग्लिश इंग्रजी शब्दाला मराठीमध्ये काय बोलतात. तर मंडळी, मी आता चाललो आहे Naigaon ला, म्हणजे Naigaon ला Naigaon रेल्वे स्टेशनला जस्ट उतरलो आणि बघितलं तर जस्ट बोललो तर Naigaon रे रेल्वे स्थानकाला मी उतरलो आणि आपला लोहमार्ग आहे, त्या लोहमार्गाच्या बाजूनेच एक अशी पायवाट जाते. ती पायवाट थेट आपले पांजू बेटाची म्हणजे जी वसई खाडी आहे तिथे जाते. तर तिथपर्यंत आता आपण चालत जाणार आहोत, कारण त्या पांजू बेटावर जाण्यासाठी आपल्या रस्त्यामार्गे एक म्हणजे रस्त्यामार्गे आपण Naigaon बंदरावर उतरून तिथून बोटीने पण जाऊ शकतो, पण बोट म्हणजे नौका, नौकेने पण जाऊ शकतो. पण बोललो प्रथम या मार्गाने जाऊ आणि जमल्यास येताना त्या मार्गाने येऊ.
तर आज आपण Panju bate पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून आपल्याला जे आपण नेहमी Naigaon म्हणजे मुंबईवरून विरार, विरारवरून मुंबई प्रवास करतो, पण जे आपल्याला बेटमध्ये दिसते Naigaon आणि भाईंदरच्या मध्ये खाडीमध्ये, त्या बेटाविषयी आज आपण पूर्णतः माहिती घेऊ. तर मंडळी, हे जे समोर दिसतंय ना, तिथे हे जे आपलं पत्र लावलेलं दिसतं आहे, तिथे ब त्या पाणजू बेटावर राहणारे आपले जे गावकरी आहेत ते इथे पहिले आपले दुचाकी लावायचे आणि इथून त्या समोरचा जो ब्रिज दिसतोय, ब्रिटिशकालीन ब्रिज आहे तो, त्या ब्रिजवरनं ते त्या बेटावर जायचे. अन्यथा थोडं अजून पुढे पाहिलात तर एक बेट आहे आपलं, सॉरी एक बंदर आहे, आता जस आता नवीनच बांधलेलं आहे. तर तिकडून त्या तुम्हाला सांगितलं Naigaon बंदरावरनं त्या बंदरावर तिकडे जाऊन नौकेमार्फत ते त्या बेटावर जायचे. किंवा अन्यथा आता हा जो रेल्वे ब्रिज बघताय, सॉरी माफ करा, रेल्वे पूल, त्या पुलावरून ते त्या बेटावर जायचे. तर आता या बेटावरून जाताना मी काही व्हिडिओ काढणार नाही आहे, कारण जस्ट फक्त बाजूला जर बाजूनेच रेल्वे जाते, त्यामुळे आता त्या बेटावर जाऊन आपण भेटू. इथे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मोठ्या नौकेच्या सहाय्याने आपलं ब्रिटिशकालीन हे जे पूल आहे ते तोडण्यात येत आहे. आता पाहिलं असालच की आपली जी रेल्वे आहे ती किती जवळून गेली आहे पुलावरनं, आणि आता मी ज्या पुलावरनं चाललो आहे त्याच पुलावरून येथील गावातल्या रहिवाशांना ये जा करावी लागते पोटापाण्यासाठी. तर पाहू शकता किती जीवघेणा प्रवास या लोकांना रोज करावा लागतो. तर मंडळी, अखेरीस आपण आता पाणजू बेटावर पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही मागे पाहू शकता रेल्वे जाते. तर सात ते आठ मिनटं लागली तर मला त्या त्या साईडून या ब्रिजवरून इकडे यायला. तर आता या पाणजू बेटावर तुम्हाला माहिती नसेल कदाचित, पण तुम्हाला सांगतो की Panju bet या म्हणजे या पाणजू या गावाने गावाने आपल्या भारताला जवळजवळ एकवीस ते तेवीस स्वातंत्र्य सेनानी दिलेले आहेत. तरीही या गावची परिस्थिती तुम्ही पाहू शकता की कोणत्याही प्रकारचे वाहन इथे येऊ शकत नाही. अक्षरशः इथे जे राहणारे गावकरी आहेत त्यांना आता आपण जसे या ब्रिज रेल्वेच्या पुलावरून आलो त्या प्रकारे पुलावरून असा जीवघेणा प्रवास करावा लागतो किंवा त्या साईडला आपल्याला नौका आहेत, ते Naigaon बंदरावरून इकडच्या पांजू बंदरावर येण्यासाठी आपल्या नौकेने जीवघेणा प्रवास करावा लागतो. तर आता आपण जाणून घेऊया या पांजू बेटाविषयी थोडक्यात माहिती. तर मंडळी, ते तुम्ही पाहू शकता की या पांजू बेटावर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आपण पा पाहण्यास भेटते आणि इथे या इकडच्या गावकऱ्यांसाठी आपलं क्रिकेट खेळण्यासाठी एक छान असं मैदानाची सोय केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाच्याच पाठी आहे ना आपणास असे गोडं पाण्याचे एक तलाव दिसते. इथून बहुतेक पाणी गावकऱ्यांना प- पिण्यासाठी व ते किंवा त्यांच्या रोजच्या वापरासाठी जात असेल. सुंदर इथे असे इथे बंगलेच आहेत, सुंदर असं बांधकाम केलेलं आहे इथे असं बंगल्यांचं. आणि हा बंगला तर तुम्ही बघाच, देवतारा. या पांजू बेटावर छान असं मारुतीरायांचं एक मंदिर आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि सध्या आता हे मंदिर बंद असल्यामुळे मी तुम्हाला असा आतमध्ये जाऊन मारुतीरायांचं दर्शन घडवू शकत नाही. तर मंडळी, या मंदिराला लागूनच हे समोर आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्र दिसते. प्राथमिक म्हणजे प जर मोठी इंजुरी काय असेल तर येथील गावकऱ्यांना बोटीनेच पलीकडे जाऊन जो काय औषध उपचार असेल तो घ्यावा लागेल. पण जे काय ताप, सर्दी, खोकला जे काय नॉर्मल जे आजार आहेत, साधारण आजार, सॉरी पुन्हा इंग्लिशमध्ये बोललो, साधारण जे काही आजार आहेत त्यासाठी त्यांना या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये यावे लागते. मंडळी, मगाशी आपण जे प्राथमिक आरोग्य केंद्र पाहिलं आणि जे मंदिर पाहिलं त्या मंदिराला लागूनच एक अशी बजरंग व्यायामशाळा आहे, जे पांजू गावातील जे रहिवासी आहे ते या व्यायामशाळेत येतात. तुम्ही पाहू शकता.
आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाजूसच आपण ही एक प्राथमिक शाळा आढळते. मंडळी, इथे फक्त पहिली ते दहावी शाळा आहे आणि त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी येथील विद्यार्थ्यांना पलीकडेच म्हणजे Naigaon किंवा भाईंदरला पुढील शिक्षणासाठी आपलं जी नौका वगैरे आहे किंवा आपण ज्या रस्त्याने आलो आता म्हणजे लोहमार्गाने, लोहमार्गाच्या पुलावरून तिथून त्यांना जावं लागते. मंडळी, आपल्या इथे आपल्यासमोर आता प पा पांजू बेटावरील म्हणजे पांजू गावातील रहिवासी भगवान भोईर आहेत. तर ते आपल्याला सांगतील की त्यांना आता इथून म्हणजे Naigaon रेल्वे स्थानकाला जायला किंवा भाईंदर रेल्वे स्थानकाला जायला काय काय म्हणजे काय काय असा त्रास होतो ते स्वतःच्या शब्दामध्ये मांडतील.
हा, तो जुना ब्रिज होता ना, तो चालू होता, तो काही तो तो ट्रेन चालू होत्या, ट्रेन चालू झाला मग तो ब्रिज असा राहिला. तो असं राहिला तर त्या टाईमला राम नाईक होते रेल्वे मंत्री, तर त्यांनी जर पुढाकार घेतला असता तर आणखी चांगलं झालं असतं. मग आमचे ते हलके वाहनासाठी भाई Naigaon ते भाईंदर आम्हाला जवळ पडलं असतं, हलके वाहनासाठी गेलो असतो आम्ही.
म्हणजे मग आता इथून आपला पांजू जेटीवरून त्या साईडला जायला, Naigaon जेटीवर जायला बोट कंटिन्यू असला असतात का इकडे?
हां, हा बोट सकाळी सहा वाजता बोट असते आणि दुपारी एक नंतर मग दोन वाजता मग नऊ नऊ वाजेपर्यंत बोट असते.
कंटि बोट सतत चालू असतात की अर्ध्या अर्ध्या तासाने?
अर्ध्या येत असेल बोट चालू असतं.
अर्ध्या. मग तुम्ही इथे काय धंदा वगैरे करता की तुम्हाला पोटापाण्यासाठी बाहेर जावं लागतं?
बाहेर जावं लागतात. आमच्या गावातली अशी पहिला पूर्वी आमचा रेती धंदा होता, तो रेती धंदा ते वसईच्या कोळीचा आमचा बंद केला, पर्यावरणाला धोका म्हणून असा त्यांचा बंद केला. पण आम्ही आमचे लोक बाहेर फेकले गेले आणि आमच्या लोक आता रेतीवाले आता आमच्या नगरपालिकेमध्ये जातात, जास्त सर्व आमच्या नगरपालिकेमध्ये आहे. आणि थोडं काय रेती त्या शेतीचा धंदा आमच्या गावात आहे. पूर्वी मीठागर होती, ते मिठागर आता बंद झाली आहे. मिठागरामध्ये आमची माणसं काम करायला.
मग आता इकडे तुमचे जे म्हणजे मुलं वगैरे असतील ते शाळेमध्ये जाण्यासाठी मग त्यांना काही त्रास होतो का की इकडे शाळा या इकडच्या शाळेमध्ये?
हा, इथे शाळा आहे, इथंच आमची शाळा आहे, शाळा आमची. आणि ट्युशनसाठी Naigaon ला जायला लागते आम्हाला, कृष्णा कृष्णा क्लासला.
कृष्णाला. आणि इथे पाण्याची व्यवस्था वगैरे कशी आहे? तुमचं पिण्याचं पाणी वगैरे तर लागतच असेल ना?
नाही, पाणी आम्हाला येतो भरपूर, भाईंदरून भरपूर पाणी येतो आम्हाला. असं पाण्याचं काही नाही, आता पाण्याचं आम्हाला भरपूर आहे, पाणी पाणी येतो आता.
गावाने म्हणजेच पांजू गावाने जे एकवीस स्वतंत्र सेनानी आपल्या भारताला स्वतंत्र होण्यासाठी एकदम मोलाचे सहकार्य केलेले, त्यांची नावं या स्मारकावर कोर कोरलेली आहेत. बंदरावर उतरताच आपल्याला श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक पुतळा आढळून येतो.
तर मंडळी, दोन हजार अठराच्या नोंदीप्रमाणे या गावामध्ये टोटल दोनशे ते अडीचशे घरं आहेत आणि जवळजवळ सतराशे ते अठराशे लोकसंख्या आहे या गावाची. आणि हे गाव आहे ना जवळजवळ दोन हजार चारशे गुंठे म्हणजेच सहाशे एकरमध्ये वसलेलं आहे. आणि इकडचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती आणि जे काय मत्स्यशेती, परत या गावामध्ये तांदूळही तांदळाची सुद्धा शेती केली जाते. आणि मुख्य म्हणजे जे पहिले त्यांचा रेती उपसाचा एक व्यवसाय होता, पण तो काही कारणास्तव बंद झाला. त्यामुळे आता सध्या जे ता तांदळाची शेती आणि मत्स्यशेती यावरच त्यांचं जीवन अवलंबून आहे. आणि जे काही इकडचे रहिवासी आहेत, जे या पाणजू बेटापासून इतर शहरांमध्येच म्हणजे Naigaon म्हणा, भाईंदर म्हणा किंवा मुंबई साईडला कुठेही जातात, त्यांना अशाच या समुद्रामार्गे Naigaon बंदरावर किंवा आपलं जे समोर तुम्हाला मी येताना ज्या मार्गाने आलो रेल्वे रेल्वे मार्गाने, त्या मार्गाने चालत चालत पुलावरून त्यांना Naigaon स्ट रेल्वे स्थानक किंवा भाईंदर रेल्वे स्थानक गाठून अशा जीवघेण्या प्रवासातून त्यांना रोजचा असा पोटापाण्यासाठी प्रवास करावा लागतो. तर मंडळी, तुम्हाला समोर एकदम जुनी जेटी दिसते आहे, पण आता ही सध्या नवीन जेटी उभारली आहे. ह्या जेटीवर जवळ छोट्या नौका तसेच मच्छीसाठी जे पंधरा पंधरा दिवस आतमध्ये एकदम खोल समुद्रात जातात, त्या त्या मोठमोठ्या नौकाही या आता जेटीवर सर्व सामान वगैरे उतरवतात. त्यासाठी नवीन जेटी बांधलेली आहे. आणि ही जेटीच्या समोरच आपणास त्या साईडला Naigaon ची Naigaon चं एक बंदर आढळते, जेणेकरून म्हणजे इथून पणजू बेटावरून ते तिकडे Naigaon ब Naigaon बंदरावर उतरवून तिकडनं बोटीमार्गे येथील गावकरी म्हणा आपल्या पोटापाण्यासाठी किंवा येथील विद्यार्थी तेथे उतरून शाळेत जातात. आणि समोरच आपणास जर आढळत असेल तर पश्चिम रेल्वे मार मार्गाचं आपल्याला पूल पूल आढळते. आणि समोरच जी मोठी नौका दिसते जी क्रेनच्या सहाय्याने आता ते आपण येताना जे ब्रिज पाहिलं ब्रिटिशकालीन पूल, तो पूल तोडण्याचे काम करत आहे. मंडळी, ही बोट आता वाजले दीड, दोन पन्नास एक पन्नासला निघणार आहे. तर आता माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे आणि आता वीस मिनटं थांबण्यापेक्षा मी तसंच आल्या मार आल्यामार्गे निघतो. तर मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. लाईक करा म्हणजे ते अंगठ्याचं बटन आहे ना, ते अंगठ्याचं चिन्ह ते दाबा. जर तुम्हाला व्हिडिओ अजून आवडली असेल तर ते मित्रांना पाठवा. ते कशी पाठवणार तर शेअर करा. शेअर करा म्हणजे ते बाणाचं बटन आहे त्याने ते तुम्ही शेअर करू शकता, ते ब ते बटन दाबून म्हणजेच क्लिक करून. आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत म्हणजे ते तुम्हाला आज मी एक बोललेलोच की मला जर मी आज जे काही इंग्लिश शब्द बोलीन जे मला आठवत नाही त्याला मराठीमध्ये काय बोलतात ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करून म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया जे काय आहेत ना ते खालच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आणि तुम्ही आपल्या यूट्यूब परिवारावर जर नवीन असाल ना तर खालती ते लाल कलरचं बे बटन दिलं आहे ज्यावर सबस्क्रायबर लिहिलं आहे, पण ते ग्राहक बन म्हणजे मराठीमध्ये एकदम शब्दशः अर्थ घेतला तर त्याला आपण ग्राहक बोलतो. तर ते बटन दाबा तुम्ही आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे ना, बेल आयकॉन म्हणजे बेलचं चिन्ह दिलं आहे, घंट्याचं चिन्ह दिलं आहे, तेही दाबा. म्हणजे जेणेकरून ज्या मी व्हिडिओ टाकीन ना तुम्हाला त्याची जी सूचना आहे ती तुम्हाला त्वरित भेटेल आणि आपला व्हिडिओ तुम्हाला पाहण्या पाहता येईल. चला तर मग अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय शिवराय.